राज्यात पुन्हा शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कर्जमाफी संदर्भात नवीन अपडेट आली मित्रांनो. तर मित्रांनो, मुख्यमंत्री शिंदे यांनी केली कर्जमाफी संदर्भात नवीन अपडेट. तर मित्रांनो, काय ही अपडेट आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांची आणि कर्जमाफी कशा स्वरूपाची असणार आहे ही संपूर्ण माहिती आता आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, बघू शकता ही पेपरवरची न्यूज आहे, सकाळ पेपरवरची. शेतकऱ्यांच्या कर्जावरील मुद्रांक शुल्क माफ, एकनाथ शिंदे 1,60,000 रुपयेपर्यंत मित्रांनो ही मर्यादा असणार आहे. तर मित्रांनो, आता आपण स्टेप बाय स्टेप काय काय म्हटलं ही माहिती आपण सविस्तर बघूया. तर मित्रांनो, आपण बघू शकता बीड जिल्ह्यातील किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटल प्रकल्प जनसमर्थनाचा उद्घाटन दृक श्राव्य प्रणालीच्या माध्यमातून मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते मित्रांनो या योजनेचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमात त्यांनी अशी घोषणा केली की आता त्या शेतकऱ्यांना 1,25,000 आता ही कर्जमाफी असणार आहे. तर मित्रांनो, ती कशी कशी आहे आपण हे तर पुढे बघतच आहोत व्हिडिओमध्ये. आपण स्टेप बाय स्टेप जसे आपल्या न्यूजवरचा फोटो आला मित्रांनो, त्या न्यूजमधील स्टेप बाय स्टेप माहिती ही आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. आणि मित्रांनो, पुढे असे सुद्धा म्हटले की सरकार हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी आहे, हे सरकार शेतकऱ्यांचा आहे आणि हे डिजिटल क्रांतीचा नवीन उपयोग करून आता शेतकऱ्यांना डायरेक्ट डिजिटल बनवत आहे. त्यांनी पुढे असे सांगितले की डिजिटल क्रांतीचा वापर करून शेतकऱ्यांसाठी करण्याचा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात आम्ही नवीन क्रांती घडवून आणणार आहोत, असे सुद्धा आपल्या राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब यांनीच मित्रांनो आज म्हटले आहे. सुरुवातीला तेव्हा ज्यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली तर या कार्यक्रमामधून त्यांनी टोटल 22 शेतकऱ्यांच्या मित्रांनो सुरुवात ही 22 शेतकऱ्यांच्या खात्यात किसान क्रेडिट कार्डच्या माध्यमातून थेट रक्कम एका क्लिकद्वारे मुख्यमंत्री शिंदे यांनी डायरेक्ट शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये मित्रांनो एका क्लिकमध्ये ट्रान्सफर केली. त्याचप्रमाणे ही सुरुवातीला योजना त्यांनी मित्रांनो सुरुवात केली, त्यानंतर पुढे आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम मित्रांनो जमा होणार आहे. पण जर या योजनेचा विचार केला तर मित्रांनो आपण बघू शकतो किसान क्रेडिट कार्डच्या डिजिटलच्या या जनसमर्थ यात्राच्या किंवा जनसमर्थ प्रकल्पासाठी देशातून फक्त 2 जिल्ह्यांची मित्रांनो निवड करण्यात आली. त्यामध्ये आपला महाराष्ट्राचा एक जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा आणि दुसरा जिल्हा मित्रांनो आहे पश्चिम बंगालमधला, परंतु पहिला जिल्हा आहे महाराष्ट्रातील बीड जिल्हा. तर मग मित्रांनो, या योजनेत शेतकऱ्यांसाठी काय काय फायदा आहे तो आपण बघू आता. जर आपण बीड जिल्ह्याचा विचार केला तर जिल्ह्याचा समावेश करण्यात आला बीड जिल्ह्यातील महसूल, कृषी अशा विविध विभागांनी एकत्र येऊन गेल्या काही दिवसांमध्ये 4,75,000 शेतकऱ्यांची मित्रांनो या योजनेसाठी नोंदणी सुद्धा करण्यात आली. फार्मर्स ID तयार करून त्या शेतकऱ्यांची नोंदणी डायरेक्ट या योजनेवर डिजिटली करण्यात आलेली आहे मित्रांनो. परंतु मित्रांनो, आता जर तुम्हाला बीड जिल्ह्यातील असाल तुम्ही आणि ह्या जिल्ह्यासाठी तुम्हाला जर अप्लाय करायचं असेल तर त्यासाठी प्रणाली काय तर ती आपण आता समजून घेऊ. तर यासाठी 2 ॲपची निर्मिती केली आहे. या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांना कागदपत्र विरहित आणि घर बसल्या अल्प मुदतीच्या कर्जासाठी मित्रांनो तुम्ही अर्ज डायरेक्ट घर बसल्या करू शकता. ना तुम्हाला कुठे जायचे काम आहे ना बँकेत जायचं काम, फक्त आपलं किसान क्रेडिट कार्ड असेल तर आपण घर बसल्या या योजनेसाठी अर्ज करू शकतो आणि डायरेक्ट पैसे डायरेक्ट तुमच्या खात्यात DBTद्वारे मित्रांनो जमा होणार. मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती. आता कर्जासंबंधी नवीन अपडेट आणि नवीन ॲप्लिकेशन सुद्धा आता सुरू होणार आहे. हे प्रथमतः बीड जिल्ह्यासाठी आहे, नंतर आपल्या महाराष्ट्रात सुद्धा आणखीन आणखीन जिल्हे वाढवण्यात येणार आहे मित्रांनो. जर मित्रांनो माहिती आवडली असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.